अनलॉफुल ॲक्टिव्हिटीज प्रिव्हेन्शन ॲक्ट म्हणजेच गैरकायदेशीर कृत्य प्रतिबंधक कायदा, याचे कलम 15नुसार बॉम्ब, डायनामाइट किंवा इतर स्फोटक पदार्थांचा वापर करून मालमत्तेचे नुकसान, हानी किंवा नाश करणे पण दहशतवादी कृत्य ठरते. बीड जिल्ह्यातील अर्धमसला गावात विस्फोटक पदार्थांचा वापर करून मशिदीला नुकसान पोहोचवण्यात आले असल्याने या कलमानुसार तर हे कृत्य निश्चितच दहशतवादी कृत्य ठरते. परंतु हे दहशतवादी कृत्य करणारे हिंदू धर्मीय असल्यामुळे त्यांना गंभीर शिक्षेपासून वाचवण्याच्या दुष्ट हेतूनेच हेतू पुरस्सर त्यांचे विरुद्ध या कायद्याचे कलम 15 अनुसार गुन्हा दाखल न करता अत्यंत चिल्लर कलमांचा वापर करून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात कलम 16ची तात्काळ वाढ करण्यात यावी, अन्यथा संबंधित पोलीस अधिकाऱ्यांचे विरुद्ध भारतीय न्याय संहितेच्या कलम 199 आणि 254नुसार गुन्हा दाखल करावा म्हणून FIR दाखल करण्यात येईल, याची पोलिसांनी नोंद घ्यावी.